Vrishabh rashi 14 ते 20 एप्रिल 2025 एका नवीन आठवड्याची सुरुवात होणार आहे. अशा परिस्थितीत वृषभ राशीसाठी हा आठवडा कसा असेल जाणून घेऊया. वृषभ राशीचे 14 ते 20 एप्रिल 2025चे साप्ताहिक राशीफल. वृषभ राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशी चक्रातील दुसरी रास. या राशीचा स्वामी हा शुक्र ग्रह. शुक्र हा संपत्ती समृद्धीसह लक्झरियस लाईफचा कारक आहे. त्यामुळे ही लोक लक्झरियस लाईफ जगण्याचा प्रयत्न करतात आणि बहुतांश जण त्यात यशस्वी देखील होतात. या राशीबद्दल बोलायचे तर ही खरं तर शांत स्वभावाची रास, कारण ते कोणाशीही स्वतःहून वाद घालत नाहीत. पण त्यांच्याशी जर का कोणी मुद्दाम भांडण केलं तर ते त्याला धडा शिकवल्याशिवाय सोडत नाहीत. भौतिक सुखाचा कारक असलेला शुक्र ग्रह वृषभ राशीचा स्वामी आहे. त्यामुळे ही लोक जास्त रोमॅन्टिक असतात. ते आकर्षक दिसण्यासोबतच खाण्यापिण्याचे शौकीन देखील असतात. या राशीचे लोक खूप प्रेमळ आणि त्यांच्या जोडीदाराकडूनही अशीच अपेक्षा करतात. तर अशा या वृषभ राशीचे 14 ते 20 एप्रिल 2025चे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. वृषभ राशी आठवड्याची सुरुवात खूप चांगली राहणार आहे. या आठवड्यात दीर्घकाळापासून सुरू असलेली समस्या सुटेल. तुम्ही नवीन कल्पनांनी परिपूर्ण असाल. माध्यमे आणि पर्यटनाशी संबंधित व्यवसायात प्रगती होईल. तुम्ही घेतलेले निर्णय पूर्णपणे अचूक असल्याचे सिद्ध होईल. तुम्ही प्रलंबित आर्थिक व्यवहार पूर्ण करण्यात व्यस्त असाल. जोडीदाराशी असलेले वाद संपतील. वेळ मौजमजेत आणि आनंदात जाईल. तुम्हाला तातडीच्या बैठकांना उपस्थित राहावे लागू शकते. गुरुवार आणि शुक्रवार हे विशेषतः शुभ दिवस असतील. वृषभ राशी 14 ते 20 एप्रिल 2025च्या या आठवड्यात तुम्ही तुमचा अभ्यास आणि परीक्षेच्या वेळापत्रकानुसार तुमच्या प्राधान्यक्रमांची यादी तयार करण्याचा प्रयत्न केला आणि ती कामे पूर्ण करण्यासाठी पावले उचलली तर हा आठवडा तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यास मदत करू शकतो. या आठवड्यात तुम्ही तुमच्या आर्थिक बाबींवर लक्ष केंद्रित केले आहे. तुमच्या आर्थिक उद्दिष्टांचे मूल्यांकन करण्याची आणि तुमच्या पैशांबाबत माहितीपूर्ण निर्णय घेण्याचीही वेळ आहे. तुमचे बजेट आणि खर्च करण्याच्या सवयी तुमच्या दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्टांशी सुसंगत आहे का ते पाहण्यासाठी त्यांचे बारकाईने निरीक्षण करा. वृषभ राशी या आठवड्यात तुमच्या आयुष्यात प्रेम आणि नातेसंबंध महत्त्वाची भूमिका बजावतील. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या सुसंवादाची आणि खोल नात्याची भावना असल्याने विद्यमान भागीदारी बहरतील. या आठवड्यात तुमच्या कारकिर्दीत वाढ आणि प्रगतीच्या संधी आहेत. तुमचे समर्पण आणि कठोर परिश्रम फळ देतील आणि व्यावसायिक यशाचा मार्ग मोकळा करतील. जर तुम्ही शिक्षक असाल आणि जर तुम्हाला अधिक वर्ग घ्यायचे असतील तर हा आठवडा ते करण्याचा आहे, कारण तुमचे शिक्षण तुम्हाला एक मजबूत पाया मिळवण्यास मदत करू शकते.
या आठवड्यात तुमचे आरोग्य लक्ष केंद्रित करेल. स्वतःची काळजी घेण्याला प्राधान्य देणे आणि तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला आधार देणारे काळजीपूर्वक निर्णय घेणे आवश्यक आहे. या आठवड्यात वृषभ राशीतील बुध ग्रहामुळे वातावरणात ऊर्जा निर्माण होते. व्यावहारिक विचारसरणी आणि मंदपण स्थिर निर्णय क्षमतेला चालना मिळेल. तुमच्या आर्थिक व्यवस्थापनासाठी, कामाच्या ठिकाणी संवाद साधण्यासाठी आणि दीर्घकालीन यशाचा पाया रचण्यासाठी हा एक आदर्श प्रभाव आहे. या आठवड्यात वृषभ राशीतील शुक्र राशीच्या शनीशी सुसंगत साधल्याने तुमच्या आठवड्यात स्थिरता पसरते. दैनंदिन कामांमध्ये आरामदायी लय निर्माण करते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या कामाची गती एकत्रित करण्याची आणि मजबूत करण्याची इच्छा निर्माण होईल, ज्यामुळे दीर्घकालीन यश मिळेल. शुक्र राशीचा रोमॅन्टिक गोष्टींमध्येही हातभार लागतो, ज्यामुळे नातेसंबंध बदलू शकतील. अशा अर्थपूर्ण संभाषणांना चालना मिळेल. विचारपूर्वक बजेटिंग केल्याने तुमच्या वातावरणाला समृद्ध करणाऱ्या छोट्या विलासिता मिळत असल्याने आर्थिक परिस्थिती आशादायक दिसते. या आठवड्यात तुमच्या सर्जनशील बाजूचा फायदा घ्या. कलात्मक प्रकल्प अनपेक्षित समाधान देऊ शकतात. आठवडा पुढे सरकत असताना आरोग्य पुन्हा बळकट होते. नवीन फिटनेस दिनचर्या सुरू करण्याचा किंवा घरी शिजवलेल्या जेवणात सहभागी होण्याचा विचार करा. आठवड्याच्या शेवटी सामाजिक समभाग वाढू शकतो, ज्यामुळे नातेवाईकांशी संबंध समृद्ध होऊ शकतात. क्षणभंगूर इच्छांमुळे घेतलेल्या अचानक निर्णयांपासून सावध राहा. मोजलेल्या कृती सर्वात महत्त्वपूर्ण बक्षिसे मिळवतील. या आठवड्यात तुम्ही मार्गक्रमण करत असताना लवचिकता तुमचा मार्गदर्शक असू द्या आणि गणना केलेल्या जोखमीसह येणाऱ्या सुरक्षिततेचा स्वीकार करा. वृषभ राशी, या आठवड्यात तुमचा भाग्यशाली रंग हा तपकिरी आहे. भाग्यशाली अंक 4 आहे. भाग्यशाली दिवस रविवार आहे आणि आठवड्याच्या शेवटी तुम्हाला न्यायालयीन प्रकरणांमध्ये यश मिळेल. प्रामाणिकपणे काम करा, ज्याने तुमचे नशीब बलवान राहील. एकंदरीत पाहता वृषभ राशी हा आठवडा आत्मपरीक्षण आणि संयमाचा आहे. एखादी जुनी गोष्ट तुमच्या मनाला लागेल, पण तुम्ही लवकरच त्यावर मात कराल. एकंदरीत वृषभ राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.